शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या youtube चॅनल भूमिपुत्र अक्षय काळेमध्ये. शेतकरी मित्रांनो, मूग आणि उडीद या पिकात सुरुवातीच्या 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान अळीचा आणि बुरशीचा प्रादुर्भाव आढळून येतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये मूग आणि उडीद या पिकावर कोणती फवारणी घ्यावी, कोणते घटक घ्यावे, तसेच त्याचे प्रमाण किती घ्यावे याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी आपल्याला 15 ते 20 दिवसांच्या दरम्यान त्या ठिकाणी घ्यायची आहे. म्हणजेच आपले उडीद आणि मूग पीक हे साधारण 4 ते 5 पानांवर आल्यानंतर आपल्याला पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे. सर्वप्रथम आपल्याला अळीसाठी एक कीटकनाशक त्या ठिकाणी घ्यायचे आहे. आपल्याला अळीसाठी आपण येथे घरडा या कंपनीचे हमला या कीटकनाशकाचा वापर तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. हमला वापरत असताना 35 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी तुम्हाला याचा वापर करायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्या मूग आणि उडीद पिकात जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी बायोविटा एक्स या टॉनिकचा वापर करायचा आहे. बायोविटा एक्सचे प्रमाण तुम्हाला 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी त्या ठिकाणी वापरायचे आहे. तसेच यासोबत शेतकरी मित्रांनो, आपल्याला मूग उडीद पिकात जे काही बुरशीजन्य रोग येतात याच्या नियंत्रणासाठी साप या बुरशीनाशकाचा वापर आपल्याला करायचा आहे. याचा वापर करत असताना आपल्याला 35 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे आणि फवारणी करायची आहे. ते शेतकरी मित्रांनो, आपल्याला या कॉम्बिनेशनसोबत एक स्टिकर त्यामध्ये टाकायचे आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीची सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर यामध्ये करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही या कॉम्बिनेशनसोबत विद्राव्य खताचा देखील वापर करू शकता. तुम्ही 12-61-0 किंवा 19-19-19 या विद्राव्य खताचा देखील वापर या कॉम्बिनेशनसोबत करू शकता. याचा वापर करत असताना तुम्हाला 80 ते 100 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या उडीद आणि मूग पिकातील अळी नियंत्रण या कॉम्बिनेशनने होईल, तसेच फुटव्यांची संख्या देखील वाढेल आणि जे काही बुरशीजन्य रोग आपल्या उडीद मूग पिकावर येतात याचे देखील नियंत्रण होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.